या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. अडप झडप कोठे गडप, कोठेंच्या संपर्क कार्यालयासमोर देशमुखांचं जंगी स्वागत. प्रभाग क्रमांक चार मध्ये भाजपाच्या पदयात्रेस नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. महायुती उमेदवार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ पदयात्रा काढण्यात आली होती. ही पदयात्रा तुळजापूर वेस येथील कोठेंच्या संपर्क कार्यालयासमोर विजयकुमार देशमुखांचं जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी भाजप पदाधिकाऱ्यांनी अडप झडप कोठे गडप अशा घोषणा दिल्या. गुरुवारी सकाळी शहर उत्तर मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक चार मध्ये पदयात्रा काढण्यात आली. त्यास लोकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या पदयात्रेची सुरुवात श्री शिवगंगा मंदिरापासून करण्यात आली. पुढे जाऊन ही पदयात्रा मराठा वस्ती, काशी कापडी गल्ली परिसर, बुधले गल्ली, बोरामणी तालीम, शिवानुभव मंगल कार्यालय आदी परिसरातून काढण्यात आली. फटाक्यांची आतषबाजी करत, ढोल ताशांचे निनादात, फुलांची उधळण करत, माता भगिनींकडून औक्षण करून या पदयात्रेचं ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलं. गेल्या चार टर्म आमदार असणारे विजयकुमार देशमुख यावेळीही निवडणुकीत सहभागी आहेत. भाजपचा हा बालेकिल्ला अभेद्य आणि कायम राहील यात शंका नाही. येणाऱ्या विधानसभेत देशमुख आमदार नसतील, कदाचित भाजपा सरकार आलं तर ते मंत्री सुद्धा सोलापूर शहराला नावा नावारूपास येतील. लाखोंच्या मतानं विजय देशमुख निवडून येतील अशी भावना जगदीश पाटील यांनी व्यक्त केली. प्रभाग क्रमांक चार मधून भाजपच्या पदयात्रेला नागरिकांचा मोठ्या प्रत- प्रमाणात प्रतिसाद होता. यावेळी पाचव्यांदा विजयकुमार देशमुख आमदार होतील यात काही शंका नाही. विरोधक काही पण बोलू देत, पण विजयकुमार देशमुख हे निवडून येणारच. येणाऱ्या विधानसभेत देशमुख टॉप दहा आमदारात दिसतील आणि त्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळावं अशी भावना गोपाळ झवर यांनी व्यक्त केली. विजयकुमार देशमुख हे विकास पुरुष आहेत. आजची पदयात्रा विकासाच्या जोरावर निघाली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात नागरिक यात्रेत स्वइच्छेने सहभागी झाले होते. त्यामुळे देशमुख हे सर्वाधिक मताधिक्याने निवडून येतील असं श्रीशैल शेटे यांनी सांगितलं. या पदयात्रेत भाजपा नेते अनंत जाधव, अजित गायकवाड, राजाभाऊ काकडे, विनायक विटकर, सचिन कुलकर्णी, संतोष खंडेराव, जगदीश पाटील, नागेश येळमेळी, माजी नगरसेविका सुरेखा काकडे, उषा हब्बू, वंदना गायकवाड, गणेश जाधव, माजी नगरसेवक अमित पाटील, बसवराज सावळगी, श्रीशैल शेटे, चैतन्य हो- म्हमाने, शुभम सोनसळे, आतिश टोसमाने, रुपेश करपेकर, गोपाळ सोमाणी, नवनीत अट्टल, राजकुमार तमशेट्टी, मल्लीनाथ मठपती, गिरीश म्हमाने, गिरीश अक्कलकोटे, प्रकाश रेशीमकर, नागेश जाजी, गणेश कालेकर, दास पतंगे, अझरुद्दीन शेख, विक्रांत लामकाने आणि परिसरातील नागरिक बंधू भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
हां, दोनशे अठ्ठेचाळीस शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून माननीय विजयकुमार देशमुख हे भारतीय जनता पार्टी आणि युतीच्या वतीने निवडणूक लढवत आहेत. सोलापूर शहरामध्ये अत्यंत महत्त्वाचं असलेली ही निवडणूक, चार वेळा आमदार आणि पाचव्यांदा पुन्हा एकदा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सहभागी होत असताना भारतीय जनता पार्टीचा हा बालेकिल्ला अभेद्य आणि कायम राहील यात शंका नाही. येणाऱ्या विधानसभेमध्ये नक्की विजय देशमुख हे त्या ठिकाणी अ, आमदार म्हणून असतील. कदाचित भारतीय जनता पार्टीचं सरकार सत्तेत आल्यानंतर एक मंत्री म्हणून सुद्धा ते पुन्हा एकदा सोलापूर शहराला नावारूपाला येतील यात शंका वाटत नाही. आणि निश्चित आणि निश्चित लाखो मताच्या मताधिक्याने विजय देशमुख या ठिकाणी निवडून येतील. आणि हे होत असताना सोलापूर शहरामधील तीनही आमदार भारतीय जनता पार्टीचे नक्की त्या ठिकाणी त्या विधानसभेमध्ये असतील अशी आम्हाला खात्री वाटते. कारण सोलापूर शहरामध्ये सर्व भागामध्ये फिरत असताना, सर्व भागातल्या वातावरणाचा त्या ठिकाणी विचार करत असताना, मतदारांचा कल पाहता सोलापूर शहरातील तिन्ही आमदार, दोन देशमुख आणि एक देवेंद्र कोठे, हे तिघही त्या ठिकाणी निश्चित निवडून येतील अशी आम्हाला आशा वाटते. शिवसिद्धरामेश्वर नक्की यश मिळेल, यश देईल असे आम्हाला आशा वाटते. धन्यवाद.
आज प्रभाग क्रमांक चारच्या वतीने पदयात्रा करण्यात काढण्यात आली. शत शिवगंगा मंदिराच्या इथून मराठा वस्तीमध्ये एवढा प्रसिद्ध प्रतिसाद होता की त्या ह्या भागामध्ये आमचे गरीब बुरुड समाज, इतर समाज करून खाणारे लोक आहेत, पण तिथं आम्ही केलेली विकास गंगा हे लक्षात घेता भारतीय जनता पार्टीचे उमेदवार माननीय विजयकुमार देशमुख यांना निवडून आणण्याचा चंग बांधलेला आहे. आणि जे आजपर्यंत विजय विजयकुमार देशमुख यांनी त्या भागात विकास केला आहे.
मी गोपाळ रामचंद्र झंवर. आता आमच्या प्रभाग क्रमांक चारमधून देशमुख मालकांची जी रॅली निघाली होती, या रॅलीला मोठ्या प्रमाणात येथील मतदारांचा प्रतिसाद होता आणि एक येथील महिला बंधू भगिनींचा सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद होता. त्यामुळे या प्रतिसादावरून आम्ही असं सांगतो की यावेळी देशमुख मालक हे पाचव्यांदा विजयी होतील ह्यात काही कुठलीही शंका नाही. कोणीही शंका बाळगण्याचं कारण नाही. विरोधक काही बोलतील पण देशमुख मालक हे शंभर टक्के निवडून येणारच आहेत आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये ते टॉप टेनमधील आमदार दिसतील आणि कॅबिनेट मंत्रिपद हे त्यांना मिळावं हे मी सिद्धरामेश्वर चरणी विनंती करतो, प्रार्थना करतो आणि ह्यावेळी भरपूर मोठ्या प्रमाणात देशमुख मालक हे विजयी होतील.
आज प्रभाग क्रमांक चार शहर उत्तरमधील प्रभाग क्रमांक चारमधील महायुतीचे उमेदवार विजयकुमार देशमुख मालक यांची जी पदयात्रा निघाली आहे ही विकासाच्या जोर जोरावर निघालेली आहे. चार टर्म झालेले आमदार विजयकुमार देशमुख हे विकास पुरुष आहेत. त्या अनुषंगाने जर आज विचार करायला गेलं तर इतकी मोठी गर्दी होती, इतकी मोठी पब्लिक, स्वयंस्फूर्ती लोकं आलेले होते. तर यंदाच्या यंदाच्या याच्या वेळेस निवडणुकीत भरघोस मताने निवडून येणार देशमुख मालक हे शंभर टक्के खात्री.
क्रमांक चारच्या वतीने माननीय नामदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या प्रचारार्थ आजची प्रचार प्र- प्रचार रॅली येथे संपन्न झाली. येथे हजारोंच्या संख्येने आपल्या इथे उपस्थित प्रभागातील नागरिक उपस्थित होते आणि आमच्या सगळ्या प्रभाग क्रमांक चारच्या नागरिकांना विश्वास आहे, मालक हे एक लाख मताच्या लीडनं निवडून येणार हे हमखास गॅरंटी आहे. धन्यवाद.
Doctor Eldi Dental Clinic and Implant Centre, दातांच्या विविध आजारांवर अत्याधुनिक मशीनद्वारे योग्य उपचार. Doctor Eldi Dental Clinic and Implant सेंटरमध्ये अत्याधुनिक मशीनद्वारे इम्प्लांटद्वारे फिक्स कवळी बसवण्याची सिस्टम, पेनलेस आणि एका सिंगल सेटिंगमध्ये रूट कॅनॉल उपचार पद्धत. नव्या युगाबरोबर आपल्या दातांवर ट्यूथ व्हाईटिंग आणि cosmetic dental treatment, teeth jewellery बसवण्याची सोय. याशिवाय झिरकोनिक, सिरॅमिक, इमॅक्स, डिजिटल एक्सरेची सोय. शिवाय दातांची कीड काढून सिमेंट बसवणं, वेडेवाकडे दात, हिरड्या आजारांवर उपचार, तसेच बालदंत रोगावर उपचाराची सोय फक्त डॉक्टर कपिल एल्दी, डॉक्टर सौ अमृत एल्दी यांच्या Doctor Eldi Dental Clinic and Implant सेंटरमध्ये. पत्ता: शाखा नंबर एक, बारा ब्याण्णव, भद्रावती पेठ, आंध्रा बँके शेजारी, सोलापूर. शाखा नंबर दोन, शॉप नंबर दोन, प्लॅटिनम अपार्टमेंट, विडी घरकुल, हिरा मोती चौक, सोलापूर. मोबाईल क्रमांक नव्याण्णव तीस बासष्ट शून्य शून्य एकोणपन्नास.